लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या खालच्या पातळीवरील टीकेचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत. पडळकर यांचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने शुक्रवारी स्टेशन चौकात निषेध करण्यात आला. जत येथील कार्यक्रमात आमदार पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली. तसेच लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला. पडळकर यांच्या या वक्तव्यानंतर सांगली जिल्ह्यातील जयंत पाटील यांच्या समर्थकात संतापाची लाट पसरली. अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला.
मी आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध करतो. आज गेली वर्षभर पाहता जयंतराव पाटील साहेब यांच्यावर खालच्या स्तराची टीका करणे, काल तर त्यांनी कहरच गाठला. आमचे दैवत कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्यावर सुद्धा टीका केली आणि जयंतराव सुद्धा खालच्या स्तराची केली. माझं एवढंच म्हणणं आहे की राजकारणात काम करत असताना तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा सुद्धा कार्यकर्ता या लेवलची टीका कोणावर करत नाही, तर एक जबाबदार आमदार अशा पद्धतीने टीका करतो, याचा अर्थ त्यांना मुख्यमंत्री यांचा पाठिंबा आहे का, भाजपचा पाठिंबा आहे का, RSSचा पाठिंबा आहे का, अशी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मनात शंका येते. तर माझं भाजप आणि RSS यांना विशेष करून मागणी आहे की हे तुम्हाला मान्य आहे तर मान्य म्हणून सांगा ही टीका, नसेल तर त्यांचा राजीनामा घ्या, ही एक मागणी आहे. नंबर 2, राजाराम बापू पाटील यांची उंचीच या आमदारांना माहीत नाही असं माझं मत आहे. जनता पक्षाचे ते अध्यक्ष होते, आम्ही पाहिलेलं आहे त्यांना. त्यावेळी असो अडवाणी असतील, वाजपेयी साहेब असतील, प्रमोद महाजन साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, यांच्याबरोबर काम केलेले राजाराम बापू पाटील यांच्यावर हे टीका करतात. हे RSS व भाजप व मुख्यमंत्र्यांना मान्य आहे का, एवढं त्यांनी खडसावून सांगावं. मान्य आहे तर मान्य म्हणून पब्लिक पुढे येऊन सांगावं, मान्य नसेल तर त्यांचा राजीनामा घ्यावा, एवढंच या त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
गोपीचंद पडळकर यांचा पक्षातर्फे नाही तर या सांगली जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं आम्ही सगळेजण या ठिकाणी निषेध करतो. हा निषेध काय आज पक्षाच्या पुरता राहिलेला नाही. या जिल्ह्यातली पुरोगामी जनता आणि या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी भाजपला एक प्रश्न विचारते, अशा पद्धतीचा आमदार तुमच्या पक्षामध्ये या ठिकाणी चालतो का? आणि अशा पद्धतीचं वक्तव्य कुठल्या पातळीला जाऊन एखाद्या आमदारानं करावं हे या जिल्ह्यातल्या जनतेला मान्य नाही. त्यामुळे आमची या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा यांना एक प्रश्न आहे की आपण या आमदाराचा राजीनामा घेणार का? नसला घेणार तर आपण जनतेसमोर येऊन सांगावं की झालेलं हे सगळं प्रकरण आम्हाला मान्य आहे आणि आम्ही त्याच्या पाठीशी आहे. नाहीतर आम्ही त्यांना या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आल्यावर एक प्रश्न विचारू की तुम्ही हा जो आमदार दिलाय तो आमदार कशा पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम करतोय आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना त्याची वाचा भाषा आपल्याला मान्य आहे. त्यामुळं या दोघांनाही आमचा प्रश्न आहे की या आमदारांना तुम्ही माफी मागायला लावा, अन्यथा या जिल्ह्यातली जनता दोन्ही या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा चंद्रकांत दादा असतील त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि आता या जिल्ह्यातली जनता अशा वक्तव्याच्या आणि अशा नेतृत्वाच्या मागं ठामपणे उभा राहणार नाही. त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय, म्हणजे नुसती जागा नाही, बोलून जागा नाही, तर ते ज्या भाषेत उद्या बोलतील त्या भाषेतच त्यांना या ठिकाणी उत्तर दिलं जाईल, अशा पद्धतीची आमची या ठिकाणी धारणा आहे.
हा जिल्हा, हे स्टेशन चौक स्वर्गीय वसंतदादा लोकनेते राजाराम बापू यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि आज याच भूमीमध्ये आपण एका विधानसभेच्या सदस्याला किती खालच्या थराला जाऊन आमचेही कार्यकर्ते बोलायला लागलेत हे अनुभवत आहेत. खरं तर मला असं वाटतंय की जतच्या मतदारालाही वाटत असेल की ह्या नालायक माणसाला आपण का आणि कशासाठी निवडून दिलं. आजपर्यंत होत होतं तो बोलत होता, पण आम्ही संयम ठेवून होतो, पण आज लोकनेते राजाराम बापूंच्या वरती त्यांना टीका केलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं म्हणायचं की बापूंच्या पायातल्या चप्पलनं हाणायची सुद्धा आम्हाला पाप वाटतं, ही ह्याची लायकी आहे. आणि या ठिकाणी मी सांगली जिल्ह्यामध्ये जे तमाम मोकाट कुत्रे आहेत त्या इथल्या काही जणांचा मृत्यू झालाय, त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि असं हे भाजपनं जे पिल्लू सोडलेलं आहे या सांगली जिल्ह्यामध्ये त्याला वेळीच आवरावं, त्याच्या माफी मागावी, भाजप सरकारनेही माफी मागावी, कारण हे एकदा नाही दोनदा नाही तर वारंवार घडतंय. पण आज या ठिकाणी आम्ही फक्त पक्ष म्हणून नाही तर सर्वसामान्य कार्यकर्ता, महिला भगिनी या ठिकाणी पेटून उठलेले आहेत. आणि इथून पुढे हे जर थांबलं गेलं नाही तर आम्ही त्याच्या घरावरती जाऊन त्याला ओढून काढून त्याची कपडे फाडू आणि महिला त्याला चप्पल घालतील. सगळ्यात वाईट हा महिलेचा मार असतो आणि जेव्हा बाईनं मारतो तेव्हा याला महाराष्ट्रात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आम्ही आज आव्हान करतो या तमाम बांधवांच्या वतीनं की गोप्या तुझं तोंड आवर, नाहीतर आम्ही तुला आवरल्याशिवाय राहणार नाही आहोत.